मगध देशामध्ये एकदा खूप मोठा दुष्काळ पडला. राजाने फरमान फरमावलं की राज्यामध्ये ज्या ज्या लोकांचे पाण्याचे खाजगी साठे आहेत ते सामान्य जनतेसाठी आजपासून खुले करण्यात येतील. जोपर्यंत पावसाळा सुरू होत नाही तोपर्यंत जर एखाद्या व्यक्तीला पिण्याच्या पाण्याची गरज असेल किंवा त्याच्या जनावरांना जर पिण्याच्या पाण्याची गरज असेल आणि जर का असं आढळलं की एखाद्या व्यक्तीने अशा पाण्यापासून दुसऱ्या व्यक्तीला पिण्याच्या पाणी असू देत किंवा जनावरांसाठी पाणी असू देत जर वंचित केलेलं सापडलं तर त्याला खूप मोठी शिक्षा करण्यात येईल. हे फरमान ज्यावेळेला राजांनी फरमावलं त्यावेळेला मगध देशाच्या शेजारच्या सीमेवरती एक खूप मोठा तलाव होता. हा तलाव शेजारचं राज्य आणि मगध राज्य यांच्यामध्ये अर्धा अर्धा विभागलेला होता. त्या तलावावरती एक गरीब शेतकरी त्याची जनावरं पाणी पाजण्यासाठी ज्यावेळेला घेऊन गेला त्यावेळेला तिथल्या एका व्यक्तीने त्याला पाणी पिण्यापासून रोखलं आणि ते ज्यावेळेला शेतकऱ्याच्या लक्षात आलं, शेतकऱ्याने रागाने येऊन थेट राजाचा दरबार गाठला. राजाला ज्यावेळेला लक्षात आलं की कोणीतरी माझ्या फरमानाच्या विरोधात जाऊन अशा पद्धतीने पाणी घेण्यापासून लोकांना वंचित करत आहे, त्यावेळेला राजाला खूप राग आला. राजाने असं ठरवलं, कोण आहे तो व्यक्ती, त्याला बोलावून घ्या. राजाने त्या व्यक्तीला बोलावलं. त्यावेळेला त्याच्या असं लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे हा दोनही राज्यांच्या मधोमध राहणारा एक व्यक्ती आहे आणि या व्यक्तीने त्या शेतकऱ्याला अशा पद्धतीने पाणी वापरण्यापासून मनाई केलेली आहे. आता राजासमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झाला की या व्यक्तीला आपल्याला शासन करता येईल का, कारण ती व्यक्ती या राजाच्या राज्यातली प्रजा नव्हती. मग त्यावेळेला राजाला जो यक्ष प्रश्न पडला त्यानं त्याच्या राज्यातल्या सगळ्या पंडितांना, त्याच्या राज्यातल्या सगळ्या विद्वानांना बोलावलं आणि त्यांनी त्याला विचारणा केली की तुम्ही मला सांगा की मी अशा पद्धतीने फरमान फरमावलेला आहे, पण हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती या स्वरूपाने माझ्या प्रजेतला किंवा माझ्या प्रजेतल्या सगळ्या लोकांना या पाण्याच्या वापरापासून वंचित करत आहे. त्यावेळेला त्यातल्या काही जुन्या विद्वानांनी असं सांगितलं की महाराज, ही जी शेजारच्या राज्याची सीमा आहे आणि त्याच्यामध्ये हा जो काही पाण्याचा तलाव आहे हा दोघांमध्येही वाटलेला आहे आणि ज्या वेळेला अशी दुष्काळाची परिस्थिती येते, ही दुष्काळाची परिस्थिती त्यांचं राज्य किंवा आपलं राज्य असं बघून येत नाही, ती सर्व ठिकाणी येते आणि त्यामुळे त्या व्यक्तीने जे काही अडवलेलं आहे ते अडवलेलं जे आपल्याला जर बघायला गेलो तर ते कदाचित चुकीचं होणार नाही, परंतु तुमचा जो प्रश्न आहे की तुम्हाला त्या व्यक्तीला शासन करता येणार नाही.
राजाला लक्षात आलं, कारण हा जो व्यक्ती या बाबतीत पाणी घेण्यापासून अडवत होता तो त्याच्या जागी जरी बरोबर असला तरी देखील तो या राजाची प्रजा नव्हता आणि त्यामुळे राजाने दिलेलं जे काही फरमान होतं ते फरमान या व्यक्तीवरती कोणत्याही स्वरूपाने अंमलबजावणी करण्याजोगं किंवा त्याच्यावरती लादण्याजोगं अजिबात नव्हतं. आणि हे लक्षात आल्यावरती राजाने त्या शेतकऱ्याची दुसऱ्या एका पाणवठ्यावर सोय केली आणि त्या व्यक्तीला म्हणाला की जर का इथून पुढे एखादा तहानलेला व्यक्ती आला तर त्याला मात्र तू असं पाण्यापासून थांबवू नकोस. नमस्कार, Advocate Anand या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पण हो, हे सांगण्या अगोदर जर का तुम्ही अजून Advocate Anand या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण आता आपण लवकरच 1000 सबस्क्रायबरचा टप्पा गाठणार आहोत आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळे शक्य झालेलं आहे. तर आजची जी आपली माननीय supreme court ची केस लॉ आहे ही समजावून घेताना या गोष्टीचा आपल्याला नक्कीच मदत होऊ शकेल किंवा आपल्याला आधार घेता येऊ शकेल. रिट ऑफ मॅन्डॅमस अशा प्रकारचं एक रिट कायद्यामध्ये असतं. आधी रिट म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. रिट ऑफ मॅन्डॅमस म्हणजे नेमकं काय हे आपल्याला आज समजून घेणं गरजेचं ठरेल. रिट ऑफ मॅन्डॅमस म्हणजे राज्यघटनेमध्ये ज्या वेगवेगळ्या तरतुदी दिलेल्या आहेत त्या तरतुदींच्या आधारे जर एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत त्याच्या मूलभूत अधिकारांवरती जर कुठली गदा येत असेल तर माननीय उच्च न्यायालय अथवा सर्वोच्च न्यायालय अशा स्वरूपाने आदेश करू शकतात की ज्यामध्ये एखादी न्यायसंस्था, एखादं आपण म्हणूयात गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट किंवा एखादं राज्याचं डिपार्टमेंट किंवा त्यांची कुठलीही एखादी संस्था जर का एखादी कृती करण्याच्या पासून जर का स्वतःला वंचित ठेवत असेल किंवा त्यांच्या कोणत्याही कृतीमुळे एखाद्या सामान्य जनतेवरती परिणाम होत असेल तर त्यावेळेला रिट ऑफ मॅन्डॅमस देण्याची किंवा रिट ऑफ मॅन्डॅमस मागण्याची त्या व्यथित व्यक्तीला अधिकार असतो. आज आपण रिट ऑफ मॅन्डॅमसच्या बाबतीमध्ये मुथूट फायनान्स या कंपनीच्या संदर्भात झालेली जी केस लॉ समजावून घेणार आहोत त्यामध्ये नेमकं काय घडलेलं होतं ते समजावून घेऊयात. रिट ऑफ मॅन्डॅमस एका व्यक्तीने या मुथूट फायनान्सच्या विरोधात दाखल केला आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की ही जी काही मुथूट फायनान्स नावाची nbfc आहे, म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे, या NBFC ला आपण आदेशित करा की जे कोणतेही गव्हर्नमेंटचे तुमच्यावरती नियम आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई जर होत नसेल तर त्या बाबतीत या NBFC ला तुम्ही आदेशित करणं अपेक्षित आहे.
घडलेलं असं होतं की ही जी व्यक्ती होती हिच्या म्हणण्यानुसार तिच्या असणाऱ्या ज्या FDs होत्या आणि तिचे असणारं जे सोनं या मुथूट फायनान्सकडे होतं त्या बाबतीत या मुथूट फायनान्सनी कारवाई केलेली होती. अर्थात हा त्या दोघांमधला विषय होता. ही जी व्यथित व्यक्ती होती त्या व्यथित व्यक्तीचं असं म्हणणं होतं की या बाबतीमध्ये जो काही घटनाक्रम झालेला आहे यामध्ये जी NBFC Muthoot finance आहे ही देखील बँकिंगच्या प्रमाणे आपल्या परिकक्षेमध्ये किंवा अधिकार कक्षेमध्ये येत आहे. पण त्या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश देताना खूप स्पष्टपणे सांगितलं की ही NBFC म्हणजे मुथूट फायनान्स ही कोणत्याही स्वरूपाने गव्हर्नमेंट किंवा सरकार या परिभाषेत येत नाही. ती व्यक्ती किंवा ती पर्टिक्युलर संस्था ही केवळ आणि केवळ त्यांचे जे ग्राहक आहेत यांच्या बाबतीतच कोणत्याही स्वरूपाने कृती करू शकते, परंतु ती कृती RBI ने नेमून दिलेल्या नियमावलीच्या अनुषंगाने करणं अपेक्षित आहे. ही जी काही NBFC आहे ही बँकिंग या सदरात डायरेक्टली येत नसल्यामुळं त्याच्या बाबतीत अशा स्वरूपाने जे तुम्ही रिट ऑफ मॅन्डॅमस मागत आहात, कारण ती NBFC ही सरकार आहे असं त्याच्यामध्ये तुम्ही गृहीतक सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहात, हे सर्वस्वी चुकीचं आहे. NBFC या सरकार या संकल्पनेत किंवा या संज्ञेमध्ये येत नाहीत. या एक प्रकारच्या खाजगी वित्तीय संस्था आहेत की ज्या बँक सदृश्य काम करतात, परंतु त्या कोणत्याही स्वरूपाने सरकार या कक्षेमध्ये येत नसल्यामुळे त्यांना अशा स्वरूपाने आर्टिकल 226 खाली आम्ही आदेशित करू शकत नाही. पण माननीय सर्वोच्च न्यायालय तिथं थांबलेलं नाहीये. माननीय सर्वोच्च न्यायालयानं न्याय करताना असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जरी आम्ही तुमचं हे रिट ऑफ मॅन्डॅमसची मागणी अमान्य करत असलो तरी देखील तुम्हाला जर वाटत आहे की तुमच्या बाबतीत अन्याय झालेला आहे तर तुम्ही मुथूट फायनान्सच्या विरोधात सिव्हिल कायद्याच्या अनुषंगाने किंवा सिव्हिल ऍक्शन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि तोपर्यंत ही जी कोणी अर्जदार व्यक्ती आहे ज्यांचं नाव शोभा असं होतं, त्या व्यक्तीचं जे काही सोनं या मुथूट फायनान्सकडे आहे त्या बाबतीत कोणतीही पुढची कारवाई या मुथूट फायनान्सने करू नये अशा स्वरूपाचा आदेश देखील माननीय सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये दिलेला आहे. NBFC किंवा या ज्या गैर बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्याला आपण म्हणतो की वित्तीय संस्था आहेत, यांच्यावरती RBI ने अंकुश जरी ठेवलेला असला तरी त्या बँकिंग या परिकक्षेत येत नाहीत. या एक प्रकारच्या वित्तीय व्यवसाय करणाऱ्या खाजगी कंपन्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये त्यांनी जर का कुठलीही चूक करत असतील किंवा त्यांनी जर कुठलंही कारवाई करत असतील तर त्या बाबतीत RBIचे सगळे नियम त्यांना लागू होतात. आपण मगाशी जसं बघितलं की मगध देशामधल्या राजानं ज्या वेळेला विचार केला की आपण जरी अशा पद्धतीने फरमान सुनावलेलं असलं तरी या फरमानाची अंमलबजावणी या व्यक्तीवरती करता येणार नाही आणि आत्ताच्या आपल्या परिस्थितीच्या अनुषंगाने त्या व्यक्तीने कोणताही कसूर केलाय असं समजता येणार नाही. परंतु त्यामध्ये जसं राजाने त्याला स्पष्ट सांगितलं की जर का कोणी तहानलेला आला तर त्याला तू अडवू नकोस. या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयानं न्याय करताना अत्यंत चपखलपणाने आणि अत्यंत सुंदर पद्धतीने न्याय केलेला असा दिसतो की माननीय सर्वोच्च न्यायालयानं तो जो काही खटला किंवा ती जी काही प्रकरणं आहेत ती संपेपर्यंत त्या व्यक्तीचं जे काही सोनं या मुथूट फायनान्सकडे गहाण होतं त्याच्या बाबतीत कोणत्याही स्वरूपाने मुथूट फायनान्सनी कारवाई करू नये, कृती करू नये असा अंकुश देखील लावलेला आहे. या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने जी काही आदेश केलेला आहे हा अशासाठी महत्त्वाचा ठरतो, कारण ते प्रकरण जोपर्यंत निकालात निघत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचं जे सोनं आहे ते सोनं त्याच्या बाबतीत कोणतीही कृती किंवा दंडात्मक कृती करण्यात येऊ नये, हे जे माननीय कोर्टाने सांगितलेलं आहे हे नक्कीच महत्त्वाचं त्या प्रकरणात ठरणार आहे. अर्थात ह्या ऑर्डरची किंवा ह्या केसलॉची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आम्हाला जो याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे तो असा आहे, केवळ आणि केवळ बँक किंवा वित्तीय संस्था आहे म्हणून तुम्हाला DRTला जायला हवं आहे असं काही दरवेळेला नसतं. हा आम्हाला महत्त्वाचा इथून तुम्हाला मुद्दा अधोरेखित करायचा होता किंवा तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे. अर्थात या प्रकरणामध्ये काय घडणार आहे हे नंतर आपल्याला लक्षात घेणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आज मितीला माननीय सर्वोच्च न्यायालयाने अधोरेखित केलेलं जे महत्त्वाचं तत्व आहे की nbfc म्हणजे गव्हर्नमेंट नाही. अर्थात आजचा व्हिडिओ आणि आजची ही जी गोष्ट आणि आजची ही केस लॉ जर तुम्हाला आवडलेली असेल आणि जर तुमचा कोणताही मित्र, ओळखीचा व्यक्ती जर बँक संदर्भातल्या विषयांमध्ये अडकलेला असेल किंवा त्याला ह्या बाबतीत जास्त जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ त्याला नक्कीच मदत ठरणार आहे. तर हा व्हिडिओ होता होईल तेवढ्या तुमच्या लोकांना अग्रेषित करा, फॉरवर्ड करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचे जर का काही कमेंट्स असतील तर ते कमेंट्स खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, तुमचे प्रश्नही लिहू शकता, ज्याला आम्ही आमच्याकडून उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. भेटूयात पुढच्या आठवड्यात अशाच एका मस्त गोष्टीसह आणि अशाच एका कोर्टच्या ऑर्डरसह, ज्याचा तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्कीच मदत होईल आणि जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स दिवसेंदिवस वाढत जाईल. भेटूयात पुढच्या आठवड्यात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्ही सगळे आपली काळजी घ्या. आमच्या सगळ्यांकडनं नमस्कार.